संध्याकाळी सूर्य झाला, पंप बंद, आपण घरी, वेळेवर जेवण, घरच्या लोकांच्या बरोबर बसायच्या, नाहीतर रात्री दोन वाजता शेतावर जावायला लागतात. बरोबर आहे ना? आता बंद. यापुढे सगळं बदलेल. ही व्यवस्था आज झाली. शेतकऱ्यांना सन्मान निधी दिल्लीवरनं मोदी साहेबांना दिला, सहा हजार प्रत्येक शेतकऱ्यांना, सहा हजार आम्ही मुंबईचे जोडून दिले. आता तो पंधरा हजार होणार आहे. हे सरकार येऊ द्या, पंधरा हजार. आपल्याला पीक विमा एक रुपयाचा आहे. आपल्याकडे बँकचे कर्ज काढले तीन लाख पर्यंत झिरो व्याज लागते. हे सगळं शेतकऱ्यांना मदतीच्या हात आहे. आता युरिया महाग झाला, थैली भरा आपल्याला लागत होता, तो आता नॅनो युरिया आला. ते नॅनो युरिया स्वस्त आहे, कमी लागते, जास्त उत्पादन देते. आणि हे ड्रोन आहे ना, आपण गिरट्या मारतो, आपला लग्नात गेल्यावर कोणाचा फोटो काढतो, त्या तसा ड्रोनमधूनच तुम्हाला ते नॅनो युरिया आपला शेतावर टाकायचा आहे, थेट जातो रोपावर. आणि त्यामुळे तुम्हाला ते उत्पादन जास्त येईल. मोदीजींनी घर दिले, चालू आहे ना, अजून योजना चालू आहे, बंद नाही आहे. ज्यांना भेटले नाही अजून मिळणार आहे असं समजू नका. आता गाय कोठे पण दिले, दिले की नाही? घेतले काय लोकांनी? हात वर करा, काय समजेल तरी. अहो बऱ्याच लोकांनी घेतले. आणि शौचालय सुरुवातीला दिले. आता हर घर को नल से जल आसोलीपर्यंत आली का योजना? चालू झाली का? हा, घरात पोचला नळ? ठीक आहे बाबा, एका दिवसामध्ये अख्खा भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेपर्यंत नाही पोहोचत. एक सहा बारा महिने थांबा, काम चालू आहे, पैसे दिलेले आहे. काम करायला घर बांधतात तुम्ही तर एक दिवसात बनते का घर? पैसे असूनही जे त्यांना लागणारा वर्ष दीड वर्ष आहे ते लागणारच आहे. तशी योजना बनवून चालू आहे, काही गावात पोचली, काही गावात काम चालू आहे आणि कनेक्शन आता चालू आहे. माझ्या म्हणणं हे आहे, हे सगळं आज एक प्रगतिशील सरकारच्या एक निशाणा आहे. आज आमच्या बहिणीला पंधराशे रुपये लाडकी बहिणीला मिळाले. हे तुम्हाला काय भेट भेट नाही दिली आहे सरकारने, हे तुमच्या हक्काचे पैसे, तुमच्या स्वाभिमान आत्मविश्वासाचे पैसे आहे.
आणि हे पंधराशे रुपये जेव्हा सुरू केला, हेच काँग्रेसवाले बोलत होते, हे तर नाटक आहे, लवकर लवकर पैसे काढून टाका नाहीतर वापस चालले जाईल. पैसे नाही आहे सरकारकडे आणि तुम्हाला देऊन राहिले. आता आम्ही तुम्हाला पैसे पण दिले आणि लिहून घ्या, प्रफुल्ल पटेल उभा आहे, एकवीसशे रुपये झाल्याशिवाय राहणार नाही, हे सरकार येऊ द्या. आणि नंतरच्या काळामध्ये पंचवीसशे होईल ना तीन हजारही होईल, जसा समय जाईल तो आपल्याला मिळेल. आपल्या या पैशाच्या, तुमचे पैसे तुमचे खात्यामध्ये जमा झाले आहे, मिस्टरच्या खात्यामध्ये नाही गेले. संध्याकाळी देऊ नका मागितलं तरी. आणि त्यामुळे आज ही आमच्या बहिणीच्या हक्काच्या आहे आणि वाढेल. तुम्हाला जे करायचं असेल, खूप साऱ्या लोकांनी मला, एक जणांनी सांगितलं, मला खूपच आवडलं, ते म्हणले मी दर महिने पाचशे रुपये इन्शुरन्सच्या प्रीमियम भरते आणि माझ्या परिवाराच्या पुढच्या सुरक्षेसाठी मी काळजी घेऊन राहिली आहे. कोणी म्हणते माझ्या मुलाला मुलीला मी पुढच्या शिक्षणासाठी मी मदत करते, पण मुलीच्या शिक्षणाची चिंता आता करायची गरज नाही आहे. सर्व शिक्षण कुठेही तुम्ही शिका, जितका शिकायचं शिका, मुलींना एक रुपया आता द्यायचा नाही, सरकार त्याच्या बोजा वहन करेल. आज आपल्याला तीन गॅसचे सिलेंडर मिळणार आहे, चालू झाले फ्री, एक हप्ता आला पण तुमच्याच खात्यामध्ये. हे असा विविध योजना जे आहे हे आपल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहे. आज अनाज सगळ्यांना मिळत आहे, मिळते की नाही? किती मिळते? तीन वर्षापासून ना पुढचे पाच वर्षापर्यंत गॅरंटी. आता खरा सांगा, तुम्ही राशन दुकानला जाताना काय म्हणता राशन दुकानदारला, हे अनाज तूच ठेव, मला काय पैसे दे. बरोबर हसून राहिले म्हणजे खरा, कारण खूपच अनाज येतो, आपण त्याला वापरू शकत नाही, एवढा मिळतो. हा बदल आहे की नाही? तर हे सगळं या मिळण्यासाठी, तुमच्या भल्यासाठी काम अजून तो मी गिनती किती करू शकतो कामाची, हे तुमच्या भलेसाठी आज आम्ही सत्तामध्ये गेलो तो बरोबर आहे की नाही? आम्ही आहो म्हणून तुम्हाला हे मिळेल याची आम्ही खबरदारी घेऊ. आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात सगळ्यांनी आपल्याला दिशाभूल केला, संविधान बदल जाएगा, आरक्षण खत्म हो जाएगा.
कोई हमारे संविधान को हाथ लगा नहीं सकता, ये हम बोल रहे हैं. संविधान को बदलने के लिए संसद में पास करना पड़ेगा. आम्ही नाही का तिथे का आम्ही भजन करणार का कोणी संसदेमध्ये जर संविधान बदलणार? कोणीही बदलणार नाही. मोदी साहेब पण बदलणार नव्हते. हे उगीचाच एक अपप्रचार झाला. दहा वर्षापासून मोदीची सरकार पूर्ण बहुमत सोबत दिल्लीमध्ये असताना त्यांनी काही संविधानाला बदलला नव्हता. तो आता कशासाठी बदलेल? ही खोटी धारणा आहे. आणि इमर्जन्सी त्यावेळी इंदिरा गांधींनी जे आणली होती तेच एक वेळा संविधानाला खरा धोका होता. त्याच्यानंतर तुम्ही त्यांनाही धडा शिकवला ज्या देशाची जनतेनी. आणि एवढंच नव्हे, सुप्रीम कोर्टच्या तेरा जज न्यायाधीशच्या खंडपीठनी निकाल दिला की भारताच्या संविधानच्या मूळ ढाचा कोणी बदलू शकत नाही, संसद पण नाही. हे जर असा आज आपली न्यायिक व्यवस्थामध्ये सांगितलं गेलं आहे, मग तुम्हाला आम्हाला असे कोणी भिंती दाखवून आम्हाला डावलण्याचा जर प्रयत्न करत असेल तर बिलकुल त्या प्रवाहामध्ये वाहून जाऊ नका. आमच्यासारखे लोक शिव शाहू फुले आंबेडकरच्या विचारधाराचे आजही या महायुतीमध्ये आहो आणि त्यामुळे तडजोड कुठलीही होणार नाही, सिद्धांतिक तडजोड होणार नाही. तुमच्या विचारांशी आम्ही सहमत असून आम्ही तुमच्या हिताची रक्षा करत विकासाचे काम आणि चांगली योजना तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल याची खबरदारी सतत घेत राहणार, ही मी तुम्हाला इथे आसोली इथे सांगायला आलेलो आहो. आणि त्यामुळे मित्रांनो, आज भारताची प्रगती होत असताना विश्वामध्ये आपण पाचवा क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था झालो, तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपण होणार आणि आपला सगळ्यांचा काही ना काही त्या प्रगतीमध्ये हिस्सा असला पाहिजे. आता एक छोटासा हिशोब सांगू का? आमच्या लाडकी बहिणीला पंचवीस हजार दोनशे रुपये दोन हजार पंचवीस म्हणजे आता जसा सुरू होईल तुम्हाला मिळायची सुरुवात होईल, वार्षिक पंचवीस हजार दोनशे, पंचवीस हजार धरा एक लाख, दोन बहिणीला पन्नास हजार, घरात आई वडील अठरा हजार अठरा हजार म्हणजे छत्तीस हजार, पन्नास छत्तीस शहाऐंशी, तुमचे सन्मान निधीचे पंधरा, एक लाख एक हजार आला की नाही तुमच्या घरामध्ये? बोनस वेगळा, घर वेगळा, तुमच्या गाय कोठा वेगळा, लाईट बिल झिरो वेगळा, पीक विमा एक रुपयामध्ये वेगळा. ही मी काय धरत नाही, ते तर आहेच आणि तुमची मेहनती जी आहे, पण एक लाख एक हजार तर सरकार तुम्हाला देऊन राहिली त्याचे आहे एका घरामध्ये. आता मला विचार हेच येते की प्रगती झाली तेव्हाच तुम्हाला मिळते ना, प्रगती झाली नसती तर कसं मिळालं असता? आणि आम्हाला थांब थांब रे थांब, त्याचंही उत्तर देतो आता. सगळ्याच तुलासाठी, सगळ्याच तुझ्यासाठी, आता सरकारची तिजोरी तुझ्यासाठी. आता तुला तेही सांगतो, लाईटचं बिल, हे घराच्या लाईटचे बिल आहे ना, याच्यामध्ये दोन वर्ष थांबा, तीस टक्के कमी होऊन जाणार. तीस टक्के. महाराष्ट्रामध्ये नऊ हजार मेगावॉट सौर्य ऊर्जाच्या उत्पादनाचे टेंडर वेंडर सगळे निघून कामाची सुरुवात झाली आहे. जसा महाराष्ट्रामध्ये सौर्य ऊर्जा हे तयार व्हायला लागेल, तुमच्या घरच्या बिल आता शेता शेतीचे झिरो झाले की नाही, मग तुझे तू जे म्हणतोय शेतीचे बिल झिरो आणि आता घरच्या जो लाईटचा बिल आहे त्यामध्ये तीस टक्के कपात झाल्याशिवाय दोन वर्ष लागेल. त्याचं कारण आहे की सौर ऊर्जा तयार होत आहे, ते जशी तयार झाली ते तुमचे बिल कमी झाल्याशिवाय राहणार नाही, हे वचननामामध्ये आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो की एक एक करून सरकार देशाची प्रगती हो झाल्याशिवाय हे सगळं शक्य कसं होणार? एक जमाना असा होता, आसोलीला जायचं कसा, रस्ता कसा होता, आसोलीला आल्यानंतर लाईट आहे की नाही, अर्धा ठिकाणी लाईट नाही, पाणी आहे की नाही, सगळ्या गोष्टी आज पहिल्यापेक्षा आपल्यासाठी बरी झाली की नाही. बोनस कुठे मिळत होता, धान आपल्याला जे भावामध्ये व्यापारी खरीद करत होता आपल्याला विकावा लागत होता. आज एक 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 करून काळ जसा जातो आणि देशाचा विकास झपाट्याने होत आहे, तसा तसा तुमच्यापर्यंत सगळ्या योजनाच्या आणि पैशाचा लाभ हे मिळायला लागलेला आहे. आणि ते थोडी धीर ठेवावं लागते. आणि त्याच्यासाठी आज आमच्या या सगळ्या योजनाचा उद्याचा एक चांगला अजून आपल्याला लाभ मिळाला पाहिजे, याच्यासाठी काम करायची आमची तयारी आहे. आमचे आता काँग्रेसचे गोपालदासजी उभे आहे, काय केलं आजपर्यंत, काय केलं? एक सांगतो तुम्हाला, चावडी बांधायची असेल, सभामंडप बांधायचं असेल तर कोणताही आमदार बनवून देऊ शकतो. आपल्याला मूळ विकास पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, गोंदियामध्ये मेडिकल कॉलेज एवढ्या वर्षापासून आम्ही मंजूर करून ते खड्ड्यात टाकला होता. आता त्याची कामाची विधिवत सुरुवात जोरदार चालू आहे. कोणाच्या कामाला येईल? तुमच्या कामाला येईल. आज मोदीजींनी तुम्हाला आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले महाराष्ट्राची दोन्ही योजना आहे. पाच लाख रुपयेपर्यंत तुम्हाला कोणाच्या दारावर हात फैलून जावाची गरज नाही. हार्टचं ऑपरेशन करा, घुटण्याचं करा, कुठलाही तुम्हाला मोठा इलाज करायचा असेल जे पूर्वी तुम्हाला मिळत नव्हतं. आज गोंदियामध्ये किती चांगले हॉस्पिटल झाले. अजून मेडिकल कॉलेजचा तो मुंबई दिल्लीच्या स्तराचा दर्जेचा हॉस्पिटल बनवून राहिलेला आहे. पाच पाचशे डॉक्टर तिथे राहणार आहे. आज हे सगळं तुमच्या भलेसाठी होत आहे. गोंदियामध्ये रेल्वे किती नवीन गाड्या सुरू, आपल्या गोंदियापासून तुम्हाला मुंबईची गाडी, गोंदियापासून तुम्हाला कोल्हापूरची गाडी, गोंदियापासून या बाजूला उत्तर प्रदेशपर्यंत जाण्याची गाडी, हे सगळी आपल्या गोंदियाच्या परिसराच्या विकासासाठी आहे. आणि त्यामुळे विमान चालू झाला, पर्यटकसाठी आहे आणि आपल्या अनेक नागरिक, सामान्य लोकसुद्धा आज विमानामध्ये बसायला लागलेले आहे. ही एक बदलता चेहरा गोंदियाचा जर खरोखर आपल्याला टिकून ठेवायचा असेल, मी तर राज्यसभेचा खासदार आहे, माझी काही जबाबदारी आहे का? तुम्ही कंजूसी करतात ना व्होट देताना, म्हणून मी थांबवलं, मला जायचंच नाही, मी व्होटच नाही मागायला. का? तुम्ही लोकांना विश्वास असला पाहिजे की आम्ही प्रफुल्ल भाईला भाईजी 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 करता, भाईजी आगे बढ़ो, भाईजी आगे बढ़ने के साथ बटन नहीं दबाने का, तो भाईजी कर सकते, भाईजी कर सकते, हे करू सकते. अरे तू बस बस बेटा, बरोबर आहे, तुझा दिवसात पण तुझ्या काम बरोबर आहे, करेक्ट आहे, दिवसात सुद्धा तुझा कार्यक्रम झालेला आहे. मला वाटलं संध्याकाळी यायला नंतर दिसेल. म्हणून आपल्याला आमच्या सारख्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे की नाही? आमचे आम्ही काय मागतो तुमच्याकडून?
आम्ही काय द्यायलाच आम्ही निघालो. मनोहरभाई पटेलांच्या काळापासून आजपर्यंत आमची संस्कृती सेवाची आहे. आता मै व्होट नाही मागत तरी आम्ही काम करतो ना, तरी बोनस देतोच ना, तरी बाकीच्या सगळ्या जे काही आपली अडचण आहे, समस्या आहे, आम्ही दूर करतच असतो ना. मग आमच्यासारखा माणसाला आम्ही घडीवाले आहो, कोणी कमळावाले आहे, कोणी धनुष्यबाणवाले आहे, कोणी पंजावाले आहे, एवढाच प्रफुल्ल पटेलांना बघू नका. नाही, खरं सांगतो, प्रफुल्ल पटेल जेव्हा बोलतो आपल्या जिल्ह्याच्या एक जबाबदार व्यक्ती बोलून राहिलेला आहे असा समजून ऐका, असा समजून तुम्ही काम करा. आपण घरामध्ये कोणी ज्येष्ठ असते त्यांचं ऐकतो आणि त्याप्रमाणे वागतो, तसा या जिल्ह्यामध्ये वया माझी कमी असेल की जास्त असेल तो नंतरचा भाग आहे, पण या जिल्ह्याचा एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून, जबाबदार व्यक्ती म्हणून, सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या व्यक्ती म्हणून आपण लोकांनी माझ्याकडे त्या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे. मी व्होट मागत नाही माझ्यासाठी म्हणून बोलतोय. वोट मागायला आलो असतो तर तुम्हाला वाटलं असतं की प्रफुल्लभाई स्वतःच्या वोटच्या स्वार्थासाठी बोलून राहिले. आज वोट न मागता तुम्हाला मी सांगायला आलेलो की तुम्ही जबाबदार व्यक्तीच्या तुमच्या भलेसाठी बोलणारा मी व्यक्ती आहे. मला काय घेणं नाही, तर मी तर राज्यसभेचा खासदार आहे ना, अजून सहा वर्ष मी खासदार आहे, त्याच्यानंतरही मी राहणार, त्याची चिंता नको करा. मनोहरभाईच्या घरी मी माझा जन्म झालेला आहे, चांगले कर्म केलेले आहे, आम्ही पण चांगलेच काम करतोय, आमच्या हातामध्येच लिहिलेलं आहे. पण तुम्ही चुकतात मला वोट न देऊ. आम्ही आमची व्यवस्था करून टाकतो, पण तुम्ही ही व्यवस्था जर केली असती तर मला अधिक आनंद झाला असता. आणि आज मी खासदार आहे महाराष्ट्राच्या राज्यसभेवर, देशाच्या राज्यसभेवर आहे, गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या नाही आहे. पण काय करू, माझ्या नावात मागे प्रफुल्ल मनोहरभाई पटेल मुक्काम पोस्ट हे लिहिलेलं आहे, तर काय करू मी? झक मारून तुमच्याकडेच माझ्या सांगावंच लागते का बा तुमच्यासाठीच करा. थांब थांब बाबा, आपण एकेकांचा प्रश्न मी नाही, भगवान नाही आहे बाबा, माझ्याकडे जादूची कांडी नाही आहे. आणि जादूची कांडीवाले आता वोट मागायला येतील तुमच्याकडे. विनोद अगरवालच्या पण हातात जादूची कांडी नाही का, मी सोबत आहे ना. ते जितकी मर्यादामध्ये ते काम करू शकतात ते करतील, ते काय भगवान नाही, मी नाही, पण देव येणार आहे तुमच्याकडे वोट मागायला, मी सगळंच करून देईल. हो, आम्ही साधे साधे माणसं. आता येतील शेठ, काय शेठ फेट काय चालत नाही, काम करणारा माणूस पाहिजे. आणि हे फालतूपणा गोंदियाच्या लोकांनी अजिबात कुठल्याही प्रवाहामध्ये वाहून जायचा नाही. ते फक्त आणि फक्त आपला स्वार्थसाठी उभे आहे. कधी काँग्रेस, कधी बीजेपी, कधी काँग्रेस, कधी काय. अजूनही कुठली पार्टी बदलून शकते, अमेरिकाची पण पार्टी आणू शकते. ज्या पार्टीतून आणि आखिरी चुनाव, जो आखिरी चुनाव बोलता है ना, उसका मतलब उसके बाद उसको काम ही नहीं है तो आपसे तो काम क्यों करेगा? वो तो और अच्छा है. आखिरी चुनाव मतलब आप आखिरी अभी कर दो ना, पांच साल बाद क्यों आखिरी, अभी आखिरी. बात की बला रखने की नहीं. जिसको आगे लड़ना होता है वही आपका चुनाव लड़ेगा और काम करेगा. जिसको आगे लड़ना ही नहीं है फिर उसको आपके पास हिसाब क्या देना है? हाँ, अभी हिसाब कर दो, अभी हिसाब कर दो. आपको कुछ आगे पीछे सोचना नहीं है. और मैं सभी समाज के भाई, हमारे आदिवासी हो, हमारे एससी समाज के बहुत बांधव हो, हमारे ओबीसी समाज के हो, सबको मैं कहना चाहता हूं कि हमको सबको साथ में लेके चलना है, सबका भला करना है, सबका विकास करना है. और आप हमारी बहनों को मैं विशेष बोलता हूं कि अगर अपने को ये योजना चालू रखना होगा और आपको इसको बढ़ा के चलाना होगा तो आपको हमारा साथ देने का ये मैं निवेदन करता हूं, आपके खुद के भले के लिए बोल रहा हूं. हमारे धान के बोनस को चालू रखना या बढ़ाने के लिए आप हमको साथ देते रहिए. आज जो भी योजना इस देश में चल रही है और आगे हमको जो आपकी योजना की अभी पूर्ति नहीं हुई है तो वो पूर्ति करने के लिए भी तो हम चाहिए कि नहीं चाहिए? तो आपको मैं निवेदन यही करने के लिए आया. आसोली में आज बहुत बड़ी संख्या में आप सब लोग यहाँ उपस्थित है. आप सबको मेरे तरफ से बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भीम, जय सेवा.
धन्यवाद प्रफुल्लभाई, आपण सभेला मार्गदर्शन केले याबद्दल आपले धन्यवाद. यानंतर मी रामूजी चुटे यांना मी विनंती करतो की त्यांनी आभार करावं.
चला चला चला.
धन्यवाद साहेब. आपण आपल्या.